नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao एक तूर उत्पादक शेतकऱ्यासाठी एक एक असा व्हिडिओ बनवत आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याची मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं शेत हे पानबसन म्हणजे पाणी साचणारा असते आणि अशा शेतकऱ्यांची जे तूर वाढ अवस्थेमध्ये मरून जाते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पादन डुबते, त्या तुरीपासून होणारं उत्पादन होत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक झळ बसते. आणि अशा शेतकऱ्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ शेती माझी फायद्याची या यूट्यूब चॅनलवर, मी sudhir ghoderao या यूट्यूब चॅनलवर मी एक व्हिडिओ बनवत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे हे तूर उत्पादकसाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम पाच फूटमध्ये अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे बेड पाडून घ्यायचे पाच फुटाचे. हे पाच फूट दोन बेडचं अंतर पाच फूट आणि पूर्ण शेतामध्ये पाच फूटचे बेड पाडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एक बेड ठेवून एक बेड मोडायचा आणि ह्या दोन बेडमध्ये अंतर हे दहा फूट होते आणि ह्या दोन तासा ह्या दोन बेडवर तूर तुरीची लागवड करायची आणि आणि ह्या दोन एक बेड मोडला की हे जे दोन तासाचं अंतर होते तुरीचं, यामधलं अंतर हे दहा फूट आणि ह्या दहा फुटामध्ये तुम्ही सात तास सोयाबीन घेऊ शकता आणि सात एक या प्रकारची हे तुरीची लागवड होते आणि तुम्हाला शंभर टक्के उत्पादनाची हमी देणारा हा पॅटर्न बेड पॅटर्न आहे. आणि हे पानबसन जमीन जे चोपन्न असते, चिपट जमीन, पानबसन जमीन, ज्या जमिनीमध्ये तूर जड जडते आणि अशा अशासाठी ही बेड पद्धत अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. आणि हे बेड शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलं असून यामुळे ज्या शेतामध्ये तूर होत नव्हती त्या शेतामध्ये पण आता तूर व्हायला लागली ह्या बेड पद्धतीमुळे. थोडा खर्च येते पण उत्पादन तुम्हाला शंभर टक्के होते यात शंका नाही. अशा प्रकारचे हे बेड आता हे मी माझ्या शेतामधले आपल्याला व्हिडिओ दाखवत आहे. आणि ह्या शेतामध्ये पानबसन शेत असल्यामुळे यामध्ये आम आम्हाला पहिल आधी चना पेरल्याशिवाय पर्याय नव्हता आणि जेव्हापासून हे बेड मेकर पद्धत विकसित झाली त्यापासून आम्ही तूर घ्यायला सुरुवात करत आहे केली आहे आणि अशामुळे आम्ही तुरीचं उत्पादन अधिकाधिक पद्धतीने घेऊ शकतो.
तर मित्रांनो, ह्या बेड सुरुवातीला फक्त हा बेडचा खर्च जास्त येतो, कारण एकदा बेड पाडायचे असते आणि परत एक बेड ठेवून एक बेड मोडायचा असतो आणि त्याच्यामुळे खर्च तर येणारच, पण त्या खर्चापासून आपल्याला उत्पादन हे भरपूर प्रमाणात मिळते. अशा प्रकारचे हे बेड करून घ्यायचे आणि आपलं आर्थिक उत्पादन तुरीपासून जास्तीत जास्त घ्यावं. आणि या पद्धतीमुळे पाण्याचा पण निचरा होते तूर पिकाला आणि कमी पाऊस झाला तर बेडमध्ये पाणी आधी पाणी मुरते आणि त्याच्यानंतर जे जमीन जे वेस्टेज पाणी आहे ते वाहून जाण्याला मदत होते आणि जमीनचा म्हणजे एक एक साईड पाणी वाहत नाही. प्रत्येक बेडमधून प्रत्येक ओळीमधून स्पेशल स्पेशल पाणी वाहते, त्याच्यामुळे पिकावर त्या पाणी वाहत्या पाण्याचा दुष्परिणाम होत नाही आणि अशामुळे त्या बेड ज्या बेडमध्ये सोयाबीनला पण फायदा होते आणि तुरीला पण फायदा होते. जास्त पाणी झालं तरी पा पाणी निघून जाते आणि कमी पाणी झालं तरी बेडमुळे पाणी प्रत्येक ठिकाणी अटकून अडवणूक होऊन त्या जमिनीची पाण्याची लेवल कायम ठेवते आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचा खूप फायदा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मी टोटल पूर्णपणे अशाच प्रकारची तूर लावलेली आहे, लावणार आहे आणि अशा प्रकारे माझा आजच्या तारखेमध्ये पूर्ण बेड पाडून तयार झालेली शेती फक्त लागवडाचीच वेळ आहे. तर मी पंधरा जूनच्या नंतर लागवड करणार आहे. धुरळ पेरणी, धुरळ तुरीची लागवड करून पाऊस आल्याबरोबर ती तूर निघून येते. हा माझा मागच्या वर्षीचा अनुभव खूप चांगला आहे आणि अशा पद्धतीने मी पूर्ण शेत बेड पाडून तयार करून ठेवलेले आहे. तर मित्रांनो, आपणही या पद्धतीचा अवलंब करून आपलं तुरीचं उत्पादन चांगल्या चांगल्या पद्धतीने घ्यावे. अशा प्रकारची ही पद्धत शेतकऱ्यांसाठी खूप वरदान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपले नवीन नवीन व्हिडिओ मी शेतकऱ्यांसाठी करत असतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.